पुणे भाजपचा वाद फडणवीसांच्या दारात पोहोचलेला आहे. पुण्यातील वादानंतर जगदीश मुळीक देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलेले आहेत. सह्याद्री अतिथीगृहावरती मुळीक आणि फडणवीसांमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. पुणे लोकसभेवरून रंगलेल्या वादाची या चर्चेला किनार आहे.
एकच बॅनर लागायला, बाकी
असणार.
एकच बॅनर लागायला, बाकी
आणि याच्यात
असणार.
थेट जाऊयात पुण्याला, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. गणेश, चर्चा सुरू आहे फडणवीस आणि मुळीक यांच्यामध्ये असं कळतंय, मुंबईमध्ये नेमकं काय घडतंय?
नक्कीच पुण्यातल्या खासदारकीच्या ह्याच्यावरून वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतं आणि या सगळ्या संदर्भामध्येच आहे ते पुण्यामध्ये पोस्टरबाजी देखील सकाळी पाहायला मिळाली आणि आज पुन्हा देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी मुळीक सुद्धा आलेले आहेत, कारण की मोहोळ आणि मुळीक यांच्या दोघांमध्ये हा वाद आहे तो जागेवरून पाहायला मिळतो आणि त्यामुळे दोन्ही गटाकडून आहे ते पोस्टरबाजी होताना पाहायला मिळत होती. आणि आता स्वतः मुळीक आहे ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटीसाठी सह्याद्रीवर आलेले आहेत, त्यामुळे यामध्ये दोघांमध्ये कोणाची चर्चा होते आणि नेमकी ही जागा कोणाला मिळते हे देखील पाहणं गरजेचं आहे.
गणेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
असणार.